नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी इथे संत्रीपासून लहान मुलांना आवडणारा वेगळा असा एक पदार्थ बनवते आणि तो कसा बनवते हे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, इथे मी दोन संत्री घेतलेल्या आहेत आणि त्याची साल काढून घेते बघा, आणि एक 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 पीस असा वेगळा करून घेते. बघा, इथे सर्व साल मी काढून घेते आणि एक एक पीसेस असं वेगळे करून घेते. बघा, या पद्धतीने आपल्याला आता सर्व अशी साल काढून घ्यायची आहे. बघा, इथे सर्व आता माझी साल काढून झालेली आहे. त्यानंतर आपल्याला चॉपरमध्ये घालून घ्यायचं आहे, पण घालण्या अगोदर आपल्याला त्यामधील असं बी काढून घ्यायचं आहे. बघा, या पद्धतीने असं सर्व बी आपल्याला काढून घ्यायचं आहे. तुमच्याकडं ज्यूसर असेल तर तुम्ही ज्यूसनेही त्याचं रस काढू शकता. बघा, या पद्धतीने मी आता सर्व बिया काढून घेते. बघा, इथे सर्व आता मी काढून घेतलेल्या आहे सर्व बिया आणि चॉपरमध्ये घालून घेतलेला आहे. आणि त्यानंतर आपल्याला चॉपरच्या साहाय्याने सर्व संत्र्याचा रस काढून घ्यायचा आहे. बघा, या पद्धतीने तुम्ही तुमच्याकडे ज्यूसर असेल तर तुम्ही ज्यूस ज्यूसरमध्येही काढू शकता. बघा, या पद्धतीने इथे आता आपलं झालेलं आहे, व्यवस्थित असा रस निघालेला आहे. बघा, त्यानंतर आपल्याला एका वाटीमध्ये गाळणीने आता हे सर्व गाळून घ्यायचं आहे. बघा, आणि सर्व संत्र्याचा रस असा आपल्याला या पद्धतीने काढून घ्यायचा आहे. तुमच्याकडे मोठी गाळणी असेल तर तुम्ही मोठ्या गाळणीनेही काढू शकता. एकाच वेळेला सर्व असं होऊन जाईल मोठ्या गाळणीमध्ये. बघा, या पद्धतीने असं आपल्याला आता सगळं असं दाबून दाबून असं सर्व रस काढून घ्यायचा आहे. बघा, इथे माझा सर्व रस काढून झालेला आहे. बघा, तर इथे अर्धी वाटी रस आपला झालेला आहे. बघा, या पद्धतीने असं सर्व रस व्यवस्थित काढून घ्यायचा आहे, व्यवस्थित गाळून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला गॅसवरती एक कढई ठेवायची आहे गरम करण्यासाठी.
आणि कढई गरम झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये जो आपण संत्र्याचा रस काढून घेतलेला आहे तो घालून घ्यायचा आहे. तर इथे अर्धी वाटी रस आहे तर तो मी पूर्ण रस इथे कढईमध्ये घालून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये दोन वाट्या साखर घालून घ्यायची आहे. बघा, आणि आपल्याला ही साखर पूर्ण आता ह्यामध्ये वितळून घ्यायची आहे, एकसारखं हलवत राहायचं आहे. बघा, इथे आपल्याला याचा एक असा घट्टसर पाक बनवायचा आहे. बघा, या पद्धतीने इथे साखर पूर्ण वितळून झालेली आहे आणि चांगलं व्यवस्थित आपल्याला आता हे उकळून घ्यायचं आहे. बघा, इथे व्यवस्थित उकळी आलेली आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये ऑरेंज कलरचा फूड कलर घालून घ्यायचा आहे. तर इथे मी पाव चमचा फूड कलर घालून घेतलेला आहे आणि भरभर असं आपल्याला हलवून मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, खूप सुंदर असा ऑरेंज कलर आलेला आहे आणि आपल्याला हे व्यवस्थित असं शिजवूनच घ्यायचं आहे मीडियम फ्लेमवरती. बघा, या पद्धतीने असं तयार होतं. तर एकसारखं आपल्याला हलवत राहायचं आहे, थोडं थोडं लागणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आणि असं आपल्याला घट्ट होईपर्यंत आपल्याला हे मिश्रण आता मीडियम फ्लेमवरती किंवा थोडंसं कमी गॅस ठेवला तरी चालेल, यावरती आपल्याला हे पूर्ण असं घट्ट करून घ्यायचं आहे. फ्लेम कमीच ठेवा. बघा, इथे आपलं आता हे असं पाण्यामध्ये घालून आता आपल्याला चेक करून बघायचं आहे. जसं ज्याप्रमाणे आपण पाक बघतो त्याप्रमाणे पाण्यामध्ये थोडे दोन तीन थेंब टाकून बघा, असं घट्ट होतं आहे का बघायचं आहे. आणि जर झालं तर आपला हा पाक तयार झालेला आहे. नंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि गरम गरमच आपल्याला हे मोल्डमध्ये घालून घ्यायचं आहे. तर बघा, इथे मी हार्ट शेपचा असं मोल्ड घेतलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला हे सर्व असं चमच्याने थोडं थोडं करून घालून घ्यायचं आहे. बघा, या पद्धतीने या पद्धतीने सर्व आपल्याला या मोल्डमध्ये ओतून घ्यायचे आहे. गरम असतानाच ओतायचे आहे, घट्ट झाल्यानंतर हे ओतल्या जात नाही त्यामध्ये, त्यामुळे थोडंसं गरम असतानाच ही प्रोसेस आपल्याला बरोबर करायची आहे. बघा, या पद्धतीने सर्व आपण आता घालून घेऊ. बघा, इथे झालेलं आहे आणि दहा ते वीस मिनिटानंतर आपल्याला थोडंसं थंड झाल्यानंतर हे बघा हे असं कॅन्डी काढून घ्यायची आहे. तर बघा, इथे आपल्या ह्या ऑरेंज कॅन्डी तयार आहेत. बघा, खूप सुंदर होतात, कलरही खूप छान आलेला आहे. या पद्धतीने आता सर्व कॅन्डी मी काढून घेते आहे मोल्डमधून.
खूप सुंदर, एकदम कडक आणि एकदम असं ज्या आपण दुकानामध्ये घेतो त्याच पद्धतीच्या इथे कॅन्डी तयार झालेल्या आहेत. आपल्याला हवा तो आकार आपण मोल्डचा घेऊन हवा त्या आकाराच्या बनवू शकतो. बघा या पद्धतीने खूपच सुंदर अशा आपल्या ह्या कॅन्डी तयार झालेल्या आहेत. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.